देशभरातील बालरोग तज्ज्ञांचा सहभाग. शहरातील आडगाव येथील मराठा विद्याप्रसारक समाजाच्या डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ॲडॉल्सकॉन 2024 या राष्ट्रीय परिषदेनिमित्त एकूण चार कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलं होतं. देशभरातील बालरोग तज्ज्ञांनी या कार्यशाळांमध्ये सहभाग नोंदवला होता. बालरोग तज्ज्ञांची राष्ट्रीय संघटना असलेल्या इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्स नाशिक शाखा आणि डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानानं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यशाळांचे उद्घाटन मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, शिक्षणाधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर लोखंडे, अधिष्ठाता डॉक्टर सुधीर भामरे, ॲडोलसंट हेल्थ अकॅडमीच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर गीते पाटील, आगामी अध्यक्ष डॉक्टर हिमाबिंदू सिंग आणि सचिव डॉक्टर प्रकाश वीर आर्य, पोलीस निरीक्षक संदीप खैरनार, बालरोग विभागाचे प्रमुख आणि कार्यशाळा संयोजन समिती डॉक्टर रवींद्र सोनवणे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी नाशिक संघटनेचे संयोजक अध्यक्ष डॉक्टर मिलिंद भराडिया, डॉक्टर केदार मालवटकर, डॉक्टर अतुल कणेकर, संयोजक सचिव डॉक्टर सुचिता मालवणकर, डॉक्टर अमोल पवार, डॉक्टर तुषार गोडबोले, डॉक्टर रवींद्र सोनवणे, डॉक्टर दीपा जोशी आणि शहरातील बालरोग तज्ज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते. किशोरवयीन मुलांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी, जंक फूडचे शरीरावरील दुष्परिणाम, मोबाईल, इंटरनेट यांचा योग्य वापर, सेक्स एज्युकेशन, अभ्यास, परीक्षेचा ताणतणाव, संरक्षण ट्रेनिंग अशा अनेक विषयांवर लेक्चर्स आणि प्रात्यक्षिकाद्वारे तज्ज्ञ बालरोग तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेमध्ये बालरोग तज्ज्ञ, पदवी, पदव्युत्तर विद्यार्थी, इंटर्न्स असे एकूण 450 जणांनी सहभाग घेतला. डॉक्टर गीता पाटील यांनी कार्यशाळेचं नियोजन उत्तम झाल्यामुळे नाशिक ॲडोल्सकॉन आणि बालरोग तज्ज्ञ संघटनेचे अभिनंदन केले. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.